ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हॅपी जर्नी सर्वांना, हॅपी जर्नी.
नमस्कार मित्रमंडळींनो, तर आपण चाललो आहोत देवदर्शनाच्या
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
कार्यक्रमासाठी. आपण स्पेशल बस केलेली आहे आणि बरेच दिवस निवंगुणे फॅमिली, एक मिनिट शांत बसा जरा. निवंगुणे फॅमिलीचा हा एक कार्यक्रम आहे की आपल्याला हे करायचं होतं की आपल्याला जायचं होतं देवदर्शनाला, पण ते होता होईत नव्हतं. पण शेवटी आज किती तारीख आहे? आठ झाली ना का सातच तारीख आहे? हा हा
नया है वो.
हा, तर आजच्या दिवशी आपण इथे निघालेलो आहोत. तर हा आठ तारीख झालेली आहे, आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही सगळे आता इकडे निघतो. तुम्ही बघू शकता आमच्या मागे सगळेजण निवंगुणे फॅमिली तुम्ही बघू शकता पूर्ण इथे आमचे ज्येष्ठ बंधू. तर आम्ही इथे निघालेलो आहोत देवदर्शनाला. पंढरपूर, tuljapur, जेजुरी असं हे सगळं आम्ही devdarshan करणार आहोत. आणि व्लॉगमध्ये तुम्ही असेच vlog बघत राहा. याच्या पुढचा तुमचा जो काही असेल आमचा अनुभव मी तुमच्यासमोर शेअर करीन. धन्यवाद. अरे काय झालं तुझा नक्की problem? What is your problem man? Why are you disturbing all?
काय पाहिजे पण त्याच्यामधलं?
अरे बॅगच नाही.
हा म्हणतोय त्याची बॅगच आणलेली नाहीये. What is this? ए सापडली का? सापडली का? मागच्या डिक्कीमध्ये. नशीब.
मी शोधली.
मिल गया, मिल गया, मिल गया.
ज्याला थंडी लागते त्यांनी खिडकी बंद करा. झोप आली असेल तर झोपून घ्या. उद्या सकाळी आली तर उठवतो तुम्हाला tuljapur ला डायरेक्ट.
तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
धन्यवाद. अहो काय होते? खिडकी उडते. अच्छा छत उडते. अच्छा टोपी उडते.
थंडीने भरलेले आहे तिथे सगळे गुपचूप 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 गुपचूप. इथे बघा, इथे बघा, हिला बघा, हिला बघा, यांना बघा, यांना बघा.
अरे आडवा आडवा
हे चष्मिश लल्लू वल्लू लल्लू कुल्लू.
जरा जाड ठेव, जाड.
हे बघा बाळ झोपलेलं आहे. हे बघ गोजस त्याची मम्मी गुडूप.
अगं डुलके, हे लाव की.
काय गाणी लावा गाणी.
बंद करा, बंद करा. अरे असं वाकडं कुठं पकडते तिकडे?
हे लाव ना दीदी.
हे बघा, आता तुम्ही बघू शकता की आम्ही जात असताना आम्ही आता लोणावळ्याच्या पुढे आलेलो आहोत, म्हणजे घाटामध्ये आहोत. पण एका साईडला तुम्ही बघू शकता की इथे बिलकुलच ट्रॅफिक नाही आहे, पण आमच्या रस्त्याला मात्र इथे भरपूर ट्रॅफिक आहे. सगळे लोक खूपच टेन्शन मध्ये आलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथे लोक टेन्शन मध्ये आले आहेत आणि झोप पण लागत नाही. त्यामुळे मध्येच आम्ही जरा भेळ बनवून खाल्ली. पण भेळचा व्हिडिओ नाही पाठवला, परत पाठवतो थोड्या वेळाने.
अरे चहा घ्या पटापट जरा.
अशा प्रकारे इथे चहाची पार्टी दिली गेलेली आहे.
चालू कर.
मिस्टर अजय निवंगुणे यांच्याकडून चहाची स्पॉन्सरशिप करण्यात आलेली आहे.
दीदी, चहा की कॉफी?
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. याची खूपच गरज होती आता.
ठेवू का? ये
कसं वाटतंय तुम्हाला चहा पिऊन आता?
कोण आहे का? पप्पा, हो पप्पा, घेतलं का तुम्ही?
कसं वाटतंय चहा पिऊन?
झोपेतून उठले त्यांच्या तोंडावर तू मारतोयस ते.
कसं वाटतंय चहा पिऊन? अरे इथं कसं वाटतंय चहा पिऊन? <laughs> चहा पिऊन कसं वाटतंय?
एकदम मस्त लागतं, एकदम फ्रेश.
आ, आ?
नाही, मी नाही पित चहा.
त्यांची झोप झाली का? ते आता त्यांना एकदम फ्रेश वाटते.
हा, तुम्हाला कसं वाटतंय झोप काढून? कशी वाटली झोप?
काय झोपलो नाही मी, बसलो नाही तर झोप काढून.
काय झोपलो? हा बास बास बास. काय बोलायचं आता?
कुठं झोपलो मी?
कुठे गेला तो
आज तुम्ही एक काम करा, माझ्या सीटवर जाऊन बसा. तुम्हाला मग झोपा ना जाऊन माझ्या सीटवर.
बाबडू?
नाही, तेच सांगते, माझ्या सीटवर जाऊन झोपा, तुम्हाला एवढं आवडते ना.
ज्यांच्या त्यांचा आवाज नाही, तुमचा आवाज आला नाही,
नेत्रा.
बाबा आले, कुठे गेला तू? आले काय?
अरे चहा प्यायचा तर मग खाली उतरायला नको का तुला? वरूनच हाक मारतोय चहा चहा म्हणून.
चहा पिला का?
आ एकदम एक नंबरची.
कडक चहा आहे एकदम.
हा, चहाची जरा खासियत सांगा थोडक्यामध्ये.
चांगला आहे, अद्रक टाकून चांगला चहा आहे.
अच्छा, चहा. अच्छा
अद्रक मार्केट.
अच्छा, चहा दोन रुपयाला शिर्डीला मिळतो. आपण आता कुठल्या एरियामध्ये पोहोचलोय जरा सांगा जरा. पुणा स्टेशनच्या पुढे आलोय कुठेतरी.
kolhapur रोडला आलो आपण.
अजून किती टाइम लागेल आपल्याला पोहोचायला सकाळी?
पाच तास, पाच तास.
पाच तास. ओ my God, पाच तास लागणार आहेत आपल्याला पोहोचायला. ओ जस
जय टू akkalkot.
हा व्यक्ती बघा, एवढी झोप काढून तरी सुद्धा हा हा झोपला बघ.
हाय ब्रो, नाही झोपलो, नाही झोपलो भाई, काय झोपलो नाही मी.
अरे सगळेच लोक बोलते झोपलो नाही, झोपलो नाही.
तो अक्षय झोपला, अक्षय अक्षय कुठे गेला?
कुठे गेला अक्षय? कुठे गेला
झोपलो कोणच नाही. तो अक्षय फुल गारा आडून झोपला एकदम मस्त पैकी. आम्ही फोन झोपलोच नाही.
अभिषेक आणि अक्षय? अभिषेक आणि अक्षय.
हा अभिषेक पण आणि माझी एक आई, माझी एक आई.
हा हा बघा, हा बघा, हा झोपला होता. हा हा हा
हा झोपला मस्त गाराडूर.
जागाच नव्हती माझ्या, बसायलाच जागा नव्हती.
अरे काय पकवतो अभिषेक तू, काय पकवतो?
विचारतो मला बसायलाच जागा नव्हती.
चल. तो अक्षय कुठे? अक्षय
आरोही आरोही
हा आरोही, कसं वाटतंय तुम्हाला आता चहाचा आस्वाद घेतल्यानंतरला?
माझे जीभच भाजले.
ओ my God, लालच केली असेल तुम्ही, एकदम घाई केली असेल चहा पिण्याची, त्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे.
तुम्हाला एवढा गरम गरम चहा पहिला कोणी सांगितला होता जीभ भाजेपर्यंत?
थोडस जरा तुम्ही फुंकर घातली असती तर तुम्हाला नसतं तुमचं हे झालं असतं. हा हा एकदमच भारी दिसतीये ती.
तुझ्या आईला भारी.
हा बघा, होय हो सर, हा बघा आमचा झोपाडू भाऊ.
बाबडो, हा व्यक्ती हा व्यक्ती आम्ही ठाण्यावरून जेव्हापासून निघालोय तेव्हापासून हा जो झोपलाय तो आत्ताशी उठलाय चहा प्यायला.
स्टार्ट टू एंड स्माइल तर बघा, स्माइल तर बघा एकदम गालावर.
स्माइल तर बघा, आनंद किती झालाय बघा, चेहऱ्यावरून दिसतोय तो. चला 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 चला, ए गाडी भरा, टिंग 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 टिंग, चला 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 चला, चला. ए चला चला रे चला, घुसा आतमध्ये, पटापट घुसा आतमध्ये. बबडू बबडू टाटा, बबडू बबडू, ओय ओय ओय, टाटा टाटा टाटा. जाऊ का जाऊ का? नको नको. ऊ.
ए अक्षय, हो दोन मिनिट जरा
<laughs> नो नो, बोला.
बंद कर, दोन मिनिटं बंद कर ना.
नो बोला.
आम्ही चाललो
हा
काकीचं फक्त
देवीच्या भेटीला.
हा, आता देवीच्या भेटीला चाललोय आम्ही.
आपण कर. काकीचं फक्त बरं म्हणणं आहे आपल्या म्हणणं काकीचं की माझे फोटो काढत नाही कोण, तर काकीचे फोटो काढा यार प्लीज.
अरे यार माय गॉड, फोटो काढा ना यार. एवढे नवीन मोबाईल घेतले, आयफोन वाला कुठे गेला?
काकी नुसते आयफोन मला झोपला इथे.
अ, पुढे हा झोपलाय. नीरज, नीरज आहे ना, नीरज.
हा नीरज नियम येते.
आता नाट्य माहिती आहे तुला तुमचं.
हा ऍक्टिंग ओ
नाचो नाचो बबडू नाचो, हे नाचो
नाच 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 नाच
नाचो नाचो,
ये.
ए नाचो,
काकी नाचा आता काकी.
ए अरे काकेला घ्या, काकेला घ्या.
हे काकीला घे, मी काकीला घे.
अरे तू काय, तू सगळं व्यापून बसलायस काय? तुझं मागचं दिसतच नाही. हा बघ व्यक्ती झोपलाय.
झोपलाय.
नाचो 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 नाचो, ये
नाचो छोरा
ऊ.
आदिती काकीला नाचव, एकदम मस्त नाचते.
नाच बबडू. ए पाणी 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 पाणी.
आम्ही पार्टी सुरू आहे.
ए तुम्ही नाचत नाही तुम्ही लोक, तुमचं काय चाललंय? नाचा की.
काय बोलतोय?
नाचो नाचो. अरे नाचो नाचो नाचो, काय चाललंय? ए लिया नाही करके vlog में. हा तो अ, मित्रांनो आम्ही आता आलेलो आहे tuljapur च्या
मला येऊ दे ना, मला कशाला कव्हर करतोय? बोल बोल.
tuljapur च्या मंदिरामध्ये. आम्ही इथे आता जस्ट एंट्री केलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळीकडे आजूबाजूला खूप अ, हे म्हणजे अ, पूजेचे साहित्य, वेगवेगळ्या गोष्टी इथे, हा इथे सगळ्या गोष्टी विकल्या जातात.
म्हणजे पूजेसाठी ज्या काही गोष्टी लागतात त्या सगळ्यांचं इथे तुम्ही घेऊन तिथे जाऊ शकता, मंदिरामध्ये एंट्री करू शकता. कसं वाटतंय मंदिरामध्ये आता आपण पाया पडायला चाललोय?
खूप मला छान वाटतंय. आणि आम्ही आणि आणि ऍक्च्युली आम्ही सगळे फॅमिली फॅमिली लोक आलो आहोत.
फर्स्ट टाइम आम्ही म्हणजे बऱ्याच वर्षानंतरला एकत्र आलोय, त्यामुळे खूपच हा ओनली निवंगुणे फॅमिली आम्ही एकत्र आता खूप वर्षांनी आलो, त्यामुळे ते खूपच वेगळं फिलिंग आहे.
ऑनली यस, आणि ऑनली निवंगुणे फॅमिलीज. Yes yes, छान वाटतंय आणि आम्हाला ब्रदर ब्रदर आलोय.
काय वाटतंय Abhishek, handsome boy in our Nivangune family, काय वाटतं तुम्हाला?
मला खूप family हा खूप छान वाटतं.
खूप छान वाटतंय ना?
तुमच्यासोबत अं, मला वेळ घालवता आला, माझं हे खूप मोठं भाग्य.
आणि इकडे आणि इकडे बघा तुम्ही इथे अगरबत्तीचं वगैरे दुकान, इकडचा <laughs> इकडचा जो सुगंध वगैरे आहे तो असा एकदम आपल्या
हे बघा, हे मला आता हा शॉपिंग करून घेऊन देणार आहे, मला इकडनं गॉगल घेऊन देणार आहे हा. तुम अरे मी काय बोलतोय, हा तुमचा जो युट्यूबर ब्लॉगर आहे ना, तो मला गिफ्ट देणार आहे आता, एक goggles घेऊन देणार आहे.
हा oh my god, oh my god,
आता या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आमचा दिलदार दादा आम्हाला कशी शॉपिंग करून घेऊन येतो.
yes yes, हा नक्कीच नक्कीच.
आलं दुकान, आलं दुकान आलं, या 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 या.
नंतर नंतर ह्या लेडीज लोकांची बॅग आहे यार, इथे कुठे जातोयस आपण, नंतरला बघूया काहीतरी.
अरे आपल्याला गॉगल घ्यायचा आहे, नंतर नाही, आताच
हा तर इथे पुढे एक जोडी आपल्या समोर चालत आहे, तर त्या जोडीला आपण काही प्रश्न विचारूया.
भेट घ्या.
तर हे अक्षय निवंगुणे आणि त्यांचे पिताश्री आप्पा आमचे लाडके, तर कसं वाटतं तुम्हाला सगळ्या मुलांबरोबर तुम्ही फर्स्ट टाइम आलाय, अदरवाईज तुम्ही भरपूर इथे केलं असेल.
खूप भारी वाटतं.
भरपूर म्हणजे भरपूर
अच्छा, म्हणजे आनंदित आहे, म्हणजे मजा येते की नाही? ओके, तर इथे आपले दुसरे मेंबर, नमस्कार, अजय निवंगुणे ज्येष्ठ बंधू आमचे आणि गणेश नाना आमचे काका, तुम्हाला कसं वाटतंय, कसं वाटतंय ह्या गर्दीमध्ये?
आनंद वाटतोय आम्हाला. गर्दीमध्ये प्रसन्न
ह्या गर्दीमधून जातानाच आपल्याला
खाली बघा, खाली बघा.
प्रसन्न प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय.
दर्शन मिळणार आहे, प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय. वा वा, व्हेरी नाईस व्हेरी नाईस. तर आपण असंच पुढे जाणार आहोत मित्रांनो. ही तुम्ही गर्दी बघू शकता, ही प्रचंड गर्दी आहे, पण तरी सुद्धा आणि आज शुक्रवारचा दिवस असल्यामुळे तर जास्तच गर्दी आहे, तुम्ही बघू शकता गर्दी. पण तरी सुद्धा कुठेही आमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला असा थकवा जाणवणार नाही किंवा असं म्हणजे शरीर नॉर्मली ठाणे मुंबईमध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा अंग पूर्ण घामाने असं न्हावून निघतं एका तासाभरामध्येच, पण जसे की आंघोळ केली म्हणजे दोन वेळा आंघोळ होती, एक सकाळी एक दुपारी.
हो ना, बरोबर. आंघोळ केली जशी.
पण ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपल्याला कुठल्याही प्रकारचा घाम नाही, काय नाही. आणि हे जरा देवीचं पठार असल्या कारणाने आणि हे वरचा भाग असल्या कारणाने इकडे हवा जी आहे गार थंडगार हवा आहे आणि इकडचं वातावरण एकंदरच थंड आहे. ऊन आहे पण तुम्हाला त्याच्यातून घाम वगैरे येणार नाही.
ती तिची पुण्य आहे.
ही तिची पुण्याई आहे, देवीची पुण्याई आहे. आणि आता आपण तिचं साक्षात्कार घेण्यासाठी आपण मंदिरामध्ये पाया पडायला जाणार आहोत. आपण भेटूया लवकरच. Bye bye. बाबडो बाबडो बाबडो,
कोण कोण आहे?
दिसतील दिसतील लवकरच दिसतील आपल्याला. आपल्याला इथे आता माहीत पडतंय आमची सगळी लेडीज लोकांची जी गँग आहे ती पुढे आली होती. आणि हे बघा, हे आमचे मेन भटजी नीरज निवंगुणे यांचा पण आपण इंटरव्ह्यू शॉर्टमध्ये घेऊया. तर यांच्याबरोबर जी आली होती आमची लेडीज गँग, त्यांच्यापैकी दोन व्यक्तिमत्व हे थोडेसे कुठेतरी हरवल्यासारखे झालेत, पण ते आम्हाला भेटतीलच, ऑफकोर्स भेटणारच आहेत ते आम्हाला. आणि हा बघा कसा रडतोय, हा आमचा माझा बच्चू आहे हा. बच्चूला बच्चू देतोय. <laughs> हे खाली बघून चाला का? कार तर आम्ही आताच रांगेमध्ये लागलेलो आहोत. तुम्ही बघू शकता आमच्या मागे रांग आहे. तर ही मुखदर्शनाची रांग आहे, देवीचं दर्शन मुखदर्शन घ्यायचं आहे त्याची ही रांग आहे. ह्याच्यामध्ये असं माहीत पडतं की साडेतीन तास आपल्याला ह्या रांगेमध्ये उभं राहावं लागणार आहे, पण काही हरकत नाही, आम्ही इथे उभे राहणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता आमचे सगळे मागे इथे निवंगुणे फॅमिली आहे. ए भाई लोक, भाई लोक, हात हात करून ही बघा, हे बघा आरोही आणि नेत्रा इथे तुम्ही बघू शकता. काय वाटतंय तुम्हाला? खालीच बसल्यात तुम्ही डायरेक्ट, म्हणून तुम्ही खाली बसलात काय? Okay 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 okay. आणि ओजस तुम्ही बघू शक, ओजस आणि त्याचं नाव काय आपला, शौर्य. शौर्य तो तिकडे खेळत आहे, ते दोघं जण तिकडे खेळत आहेत. ओके, भेटूया लवकरच परत एकदा, आपण अपडेट देईन मी तुम्हाला. आमचे बाकीचे दोन तीन प्लेयर्स हे पुढे आहेत. हे बघा, हा बघा नीरज निवंगुणे आणि हे गणेश निवंगुणे आमचे काका आप्पा. आम्ही सगळेजण लाईन मध्ये आहोत. बघा आमचे हरवलेले दोन मेंबर आत्ताच सापडलेले आहेत. दुसरे मेंबर हे बघा, हे दुसरे मेंबर आहेत, हे हरवले होते, हे आलेले आहेत, हे आलेले आहेत, सापडलेले आहेत. सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आमच्या मागे ही जी रांग आहे, प्रचंड मोठा हॉल आहे आणि हॉलमध्ये जवळजवळ हजारच्या आसपास माणसं असतील, हजारच्या आसपास, हजारपेक्षाही जास्त माणसं असतील. असे आम्ही दोन हॉल ऑलरेडी पार करून आलोय. हा तिसरा हॉल आहे आणि अजून एक हॉल आम्हाला पार करायचा आहे, त्याच्यानंतरला आमचं दर्शन होणार आहे. हा हा त्यानंतर आमचं दर्शन होणार आहे.
आणि हा माझ्या हा माझ्या बसलाय उडा उरावर.
आणि हा बघा कसा उरावर बसलाय, हा बघा, दिसत नाही, दिसत नाही, हा दिसत नाही. हा बघा, हा आहे आमचा इंटरनॅशनल गोविंदा. त्याला दहीहंडी खेळायला खूप आवडते, ओजस नाव आहे त्याचं. बघा, ए बोला, काय बोलायचं का?
गर्दी
खूप गर्दी आहे ना, पण दर्शन आम्ही घेणारच. Bye bye.
दोन तास झाले आपण लाईन मध्ये उभे आहे, तर काय प्रतिक्रिया काय तुमची?
Well played, well.
हे बघा, अक्षय निवंगुणे आणि अजय निवंगुणे. अजय निवंगुणे आणि त्यांच्या सुपुत्रांना पहिल्यापासून शेवटपर्यंत कडेवर घेतलेला आहे आणि इथे हे दुसऱ्यांच्या पोरांना पोरींना कडेवरती घेत आहेत. बघा, याला म्हणतात एक आयडियल होणारा पिता. नेत्राला तिने अंगावरती घेतलेलं आहे. नेत्राचं बघून बघून आरोही पण बोलते मला पण अंगावरती घ्या. आणि ही बघा आरोही कुठे गेली, ही बघा, ही बघा आरोही, ही बाई माय गॉड. नको आरोही को कडेवर लेने वाला दस गज जमीन के नीचे मिलेगा. आता बघा आपण जवळजवळ किती तास, तीन तासाच्या अथक परिश्रमानंतर आपण इथे पोहोचत आहोत गाभाऱ्यामध्ये देवीच्या. आणि आता दर्शन आपलं होणारच आहे काही वेळानंतर. तर तुम्ही बघू शकता प्रचंड गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
खूप गर्दी आहे, खूप
हे बघा, हे आमचे सोहळं वगैरे घालून धोतर बितर घालून कधीपासून तयार आहे.
साडेबारा वाजता आतमध्ये आलो होतो.
ए साडेबारा.
तर जवळजवळ साडेतीन वाजले, चार वाजले, याचा अर्थ जवळजवळ साडेतीन तास झालेले आहेत ऑलरेडी.
साडेबारा वाजता चार वाजले.
आम्ही चाललोय आतमध्ये. ओके, तर आमचं दर्शन आता जस्ट झालेलं आहे आणि खूप छान दर्शन झालं. आम्ही तुळजा भवानी मातेचं दर्शन अगदी जवळून घेतलं आणि जवळजवळ चार तास आम्ही रांगेमध्ये होतो, पण आम्ही जे रांगेमध्ये होतो त्याचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय. आम्हाला एकदम जवळून दर्शन मिळालं. तुम्ही बघू शकता इकडचे बाकीचे सुद्धा बाकीचे सुद्धा जे देव आहेत त्यांची मंदिरं जी आहेत. होय पल्लमी,
झाले सर का जरा बाजूला.
हे घे हे घे हे घे, माझा काढ, माझा व्हिडिओ काढ.
जा घे जा. आहे.
आपण आता पुढे.
जय भवानी, जय जगदंबे अंबे.
ये.
बाबू थांब ना रे.
हे काय करतो तू बाबडू, बाजूला घे ना ते.
आम्ही आम्ही tuljapur आता यायला म्हणाले काय बोलतो शाळेच्या इथे, शाळेच्या इथे.
चल, येतेस का मुंबईला?
नको.
नाही का ग, आम्ही नाही आवडलो का तुला? हा <laughs>
तेव्हा भरपूर सुट्ट्या होत्या ना, शंभर, मग तेव्हाच येतो.
हा या या, नक्की या. अरे घे घे घे, चल टाटा टाटा.
घे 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 घे. चलो बाय, भेटूया. भाऊ येऊ का?
आणि आता आपण आलेलो आहोत akkalkot ला स्वामी समर्थांचं दर्शन करायला. माझ्याबरोबर आहे आरोही. तर तुळजाभवानीचं दर्शन करून आम्ही निघालो आणि थेट आलेलो आहोत आता akkalkot ला. आणि इथेही आम्ही दर्शन करणार आहोत आणि महाप्रसादाचा आम्ही लाभ घेणार आहोत, हा आस्वाद घेणार आहोत.
स्वाद घेणार आहोत.
आणि त्यानंतर आम्ही परत जाणार आहोत त्या जागेवरती जिकडे आम्ही थांबलोय त्या जागेची, येस, ती जागा सुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल.
ती जागा तुम्हाला नेक्स्ट vlog मध्ये भेटेल. So it will soon coming soon.
Yeah, it will be coming soon.
आमच्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा, बघत राहा.
So लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला दाखवतो इकडचा नजारा. हे तुम्ही बघू शकता पुण्यनगरी.
हे बाई वडापाव बनवते.
चला स्वामी समर्थांना आम्ही देवा दर्शनाला जातो आता. हा बघा, आम्ही आता चाललोय स्वामी समर्थांच्या दर्शनाला. पूर्ण फॅमिली आता आम्ही चाललेलो आहोत. हे बघा, हे बघा, पूर्ण फॅमिली आता आम्ही निघालेलो आहोत. गाडी पार्क करणार आहोत आणि नंतरला आम्ही आता चाललेलो आहोत स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी.
आतमध्ये आतमध्ये काही आतमध्ये आहो, गर्दी नाही करू, गर्दी नाही करू, आतमध्ये आतमध्ये.
आतमध्ये येऊ का? Okay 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 okay. हे बघा लेट कंबर हे म्हणतायत की माझ्याशिवाय तुम्ही व्हिडिओ चालू केला.
कंबर
अरे पण तुम्ही शेवटी राहता आणि म्हणता की ना माझ्याशिवाय व्हिडिओ चालू केला, मग सुरुवातीला यायला पाहिजे होतं ना.
ए सांग आम्हाला घेत नाही तू.
असे तुम्ही गुडघे बिडघे खाजवत बसता, लवकर यायचा, भजी खात बसल्या, काय करणार.
आणि मग इकडे परत.
तर तिथे इथे तुम्ही बघू शकता की आहे ना <clears throat> वेगवेगळ्या वस्तूंची दुकानं तुम्ही बघू शकता. राईट फ्रॉम स्वामी समर्थांच्या मूर्तीपासून त्यांचे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींच्या माळेपासून ते दिव्यापासून प्रत्येक म्हणजे हार, प्रत्येक जे आपल्याला देवपूजेसाठी लागणारं जे साहित्य असतं, किचन असेल वगैरे वेगळे वेगवेगळ्या स्वामी समर्थांचे फोटो, मूर्ती, ह्या सगळ्या गोष्टींच्या इथे इथे तुम्ही बघू शकता की इथे दुकानं लागलेली आहेत. चला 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 चला, चप्पल काढून घेऊया. आता आपण आलेलो आहोत मुख्य मंदिराच्या आतमध्ये, जिथे तुम्हाला दिसू शकतं की स्वामी समर्थांच्या मंदिराकडे, स्वामी समर्थांच्या मंदिराकडे तुम्ही बघू शकता ही रोषणाई आणि हे आजूबाजूचा अँबियन्स तुम्ही बघू शकता, हे किती सुरेख मंदिर बांधलेलं आहे. आणि हे झाडही तुम्ही बघू शकता, हे खूप पुरातन झाड आहे.